Ratnagiri जिल्हा पोलीस दलातर्फे स्वागत करतो. एका हाकेला तुम्ही लगेच येत आहेत आणि दुसरी गोष्ट की आपण आज याच्यासाठी तुम्हा सर्वांना इथं आमंत्रित केलेलं आहे की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 कलम 193(3)(2) याच्यामध्ये अशी तरतूद आहे की जो फिर्यादी असतो त्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला गुन्ह्यामध्ये असलेला प्रोग्रेस कळत नाही, तर त्या कलमाच्या तरतुदीनुसार प्रत्येक गुन्ह्यातले अपडेट जे आहेत ते फिर्यादीला कळाले पाहिजे की पोलीस तपास कुठपर्यंत पोहोचलेला आहे, कुठपर्यंत आलेला आहे. त्यासाठी मिशन मोडवर म्हणून याची एक नोंद राहावी आणि तो काम कॉन्सॉलिडेटेड स्वरूपात एका ठिकाणाहून व्हावे आणि त्याच्यावर नियंत्रण राहावं, मॉनिटरिंग करावी. यासाठी Ratnagiri पोलीस दलातर्फे आपण मिशन प्रगती सुरू करत आहोत, ज्याच्या अंतर्गत आपण जे फिर्यादी आहेत त्यांना गुन्ह्यातील प्रत्येक अपडेट आपण मॅसेजद्वारे किंवा त्यांना व्हॉट्सॲपद्वारे आम्ही त्यांचा नंबर जो असतो FIRमध्ये त्यांचा नंबर असतो, तर प्रत्येकाला आपण मिशन प्रगतीच्या अंतर्गत त्याचा अपडेट गुन्ह्यातील की तपासाचा काय प्रोग्रेस झाला, जसं आमचा IIF 1, IIF 2, IIF 7पर्यंत form असतात की गुन्हा दाखल झाल्यावर त्या बरोबर त्याला मॅसेज जाईल, त्याच्याबरोबर त्याच्यानंतर सेकंड त्याचे गुन्ह्यामध्ये तपासात सपोज तिथे घटनास्थळ पंचनामा झाला असेल त्याचा अपडेट जाईल, आरोपीला अटक झाली किंवा नाही किंवा त्याला नोटीस दिली त्याच्याबद्दल त्याला इमिडिएटली अपडेट जाईल व्हॉट्सॲपवर किंवा त्यांच्या मॅसेजवर. त्यांच्याकडे मोबाईल नसेल तर आम्ही पत्र पाठवून त्यांना हे अपडेट करणार आहोत, तर जेणेकरून पोलीस विभाग हा समाजाच्या ला बांधील आहे आणि फिर्यादीसाठी आम्ही त्यांना जी काही सेवा आहे ती देण्यासाठी आम्ही बांधील आहोत आणि कटिबद्ध आहोत. हे या आमच्या मिशन प्रगतीमधून आम्ही आज इथे जाहीर करतो आहोत. दुसरं गोष्ट याच्यासाठी आपल्याला सर्वांना इथे बोलवलं की मिशन प्रतिसाद, जसं माननीय DG ऑफिसचं जे आपल्याला स्टँडिंग ऑर्डर आहे त्याच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिक सहायता कक्ष सगळ्या जिल्ह्यांमध्ये स्थापन करण्यात आले होते, पण कुठेतरी ते काम कुठे ढिल्लं पडून जातं, त्यासाठी मिशन मोडवर हे काम घेण्यासाठी मिशन प्रतिसाद आम्ही चालू केलेला आहे. याच्या अंतर्गत जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी 2 हेल्पलाईन नंबर आम्ही आज जाहीर करत आहोत. तर ते दोन एक जुनाच आहे तो बंद झालेला होता, तो आम्ही पुन्हा ॲक्टिवेट केलेला आहे आणि एक नवीन नंबर, यासाठी 24 तास आमचे अधिकारी व अंमलदार मिशन प्रतिसादवर काम करतील आणि जिल्ह्यातील जेही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी हा स्पेशलाइज नंबर आहे, हेल्पलाईन नंबर आहे, त्यांच्या तक्रारीबरोबर इमिडिएटली पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस अंमलदार, आमचे अधिकारी त्यांना मदत देण्यासाठी तात्काळ त्यांच्या ते जिथे कुठे असतील, त्यांच्या घरी किंवा जिथे कुठे असतील त्यांना मदत देण्यासाठी इमिडिएटली पोलीस रिस्पॉन्ड करतील. या गोष्टीमध्ये कंटिन्युअस फॉलोअप घेतला जाईल आणि आमचे पोलीस अधिकारी व अंमलदार घटनास्थळावर पोहोचल्यानंतर किंवा त्यांना जी काही मदत हवी असेल ज्येष्ठ नागरिकांना, त्यांच्याकडे पोहोचल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढून पाठवतील आणि त्यांचा जो फीडबॅक आहे त्याच्यामध्ये त्यांचा फॉर्म जनरेट करणाऱ्यांना आहे की त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि तो पोलीस डिपार्टमेंटनी कशा पद्धतीने तो सॉल्व केलेला आहे. त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व नाही झाला तर त्याचा आढावा स्वतः आम्ही त्याचं मॉनिटरिंग इथून SP ऑफिसमधून करणार आहोत. अशा प्रकारे मिशन प्रतिसाद आणि मिशन प्रगती हे दोन आज आपण इथं आपल्या मार्फत आम्ही Ratnagiri तील नागरिकांसमोर आहे जाहीर करत आहोत. पोलीस स्टेशनचे लँडलाईन, इथे दुर्गम भाग आहे बराचसा, त्यामुळे पोलीस स्टेशनचे लँडलाईन कुठेतरी बंद होते, बंद पडतात, वायर तुटते, मग काहीतरी एक नवीन कारण असतं की फोन बंद आहे, त्यामुळे बऱ्याचशा लोकांना पोलीस स्टेशनचे नंबर किंवा ते PIचे नंबर नसतात. तर आम्ही सर्व जिल्ह्यातील जे पोलीस स्टेशन आहे त्यांना आम्ही वायरलेस टेलिफोन जे आहेत ते दिलेले आहेत सेट, आणि ते तिथेच राहतील आणि ते आम्ही कंटिन्यू नवीन नंबर आपल्यासमोर आज इथे जाहीर करतो आहे. तर प्रत्येकाची याची यादी अशी आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनची, याच्यामध्ये SPच्या चेंबरच्या नंबरपासून प्रत्येक पोलीस स्टेशन आणि च्या PIच्या चेंबरमधले सगळे नंबर आपल्याला आज आम्ही जाहीर करत आहोत. अशा प्रकारे ते आपल्याला मिळून जाईल.
ते झेरॉक्स देतो. सर, आपण मगाशी एक चांगला विषय, मिशन प्रतिसाद अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण जो सेवा देणार आहात, तर ज्येष्ठ नागरिकाला बऱ्याच वेळी सायबरमध्ये फसवणुकीचे प्रकार जास्ती करतात, मग अशा वेळी नेमकी आपण सेवा काय देणार आहात ज्येष्ठ नागरिकांना, त्यांनी काय करावं ते जरा सांगा.
नाही, म्हणजे मी हे म्हणतोय की त्यांना जे काही प्रॉब्लेम असेल, त्यांना गुन्हा दाखल करायचा असेल, त्यांची फसवणूक झाली असेल किंवा त्यांना मेडिकल इमर्जन्सी असेल, दुसऱ्याला कोणाला नंबर नाही लागू शकत, तर जे काही मदत असते पोलिसांकडून, आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे तर निश्चितपणे एक मानवी सेवाभाव म्हणून पोलीस त्यांना त्या दृष्टिकोनातून सुद्धा मदत करतील. त्यांना कोणी त्रास देत असेल त्यासंबंधी त्यांना गुन्हा दाखल करायचा असेल तर आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करू. त्यांचे इतरही काही तक्रारी असतील, घरगुती तक्रारी असतील, कोणी मारहाण करत असेल, बाकी काही तक्रारी असतील, त्याचं निराकरण करण्याचा आपण इथे प्रयत्न करणार आहोत.
चांगला विषय.
सर, कॉलला प्रतिसाद न दिल्यानं कुणाची जबाबदारी असते?
काय म्हटले?
कॉलला जर का प्रतिसाद दिला नाही तर त्याची जबाबदारी कोणाची असते?
कोणत्या कॉलला?
आता जो आपण हेल्पलाईन नंबर चालू करतो
कोणता हेल्पलाईन नंबर?
आता तुम्ही सांगितलं ना.
ज्येष्ठ नागरिकांसाठीचे हेल्पलाईन नंबर नाही, ते 24 तास आम्ही त्याच्यावर अंमलदार आणि अधिकारी नेमले गेलेले आहेत. ते फक्त हेच काम करतील. त्यांचं काम एवढंच आहे की त्या कॉलला त्यांनी प्रतिसाद द्यावा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी ती हेल्पलाईन आहे.
साहेब, माझी तुम्हाला प्रश्न नाही, सूचना आहे की आपण जे जे नंबर देताय, जे जे सगळी माहिती देत आहे की तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना जे जे अपडेट करतील फोन, त्यांना सांगा चांगल्या आधी बोलायला सांगा, दोन शब्द चांगले बोला, म्हणजे सामनेवाला तो बिचारा अगदी धन्य होऊन जाईल की वा, SP साहेबांनी एक चांगलं काम केलं की अधिकारी, हा ते महत्वाचं आहे.
निश्चितपणे याच्यामध्ये प्रत्येक अधिकारी आमचा बांधील आहे की सामंजस्याने आणि व्यवस्थित भाषेमध्ये जो तक्रारदार आहे, फिर्यादी आहे, त्याला ते रिस्पॉन्ड करतील. याच्यामध्ये जे आमचं प्रतिसाद आहे त्या संबंधात आणि ह्याच्यामध्ये तर मिशन प्रगतीमध्ये आपण मेसेज पाठवणार आहोत फक्त, पण मिशन प्रतिसादमध्ये त्यांना आम्ही निश्चितपणे व्यवस्थित स्वरूपाची आम्ही त्यांना ट्रेनिंग देऊ, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे रिस्पॉन्ड करतील. आणि मोस्टली याच्यामध्ये महिला अधिकारी आणि अंमलदार आमचे राहतील, तर महिला तेवढ्याच जबाबदारीने वागतात आमचे सर्व अधिकारी आणि अंमलदार. निश्चितपणे तुमच्याकडून सामान्य नागरिकांकडून काही तक्रारी येणार नाही अशी आम्ही अपेक्षा करतो.